राज्य सरकारकडून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत गेल्या वर्षीच्या अयोध्या यात्रेचे पैसे मिळाले नसल्यामुळे Indian Railway Catering and Tourism Corporation अर्थात I R C T सीने यंदाच्या यात्रांवर ब्रेक लावला आहे. I R C T सीने दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत एकूण पंचवीस यात्रा आयोजित केल्या होत्या. मात्र त्याबदल्यात एक कोटी शहाऐंशी लाख सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर रुपये अद्याप मिळालेले नाहीत. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी I R C T सीने यासंदर्भात सामाजिक न्याय विभागाला अधिकृत पत्र पाठवले होते. मात्र यावर कुठलीही ठोस हालचाल न झाल्याने सत्तावीस जुलै ते पाच ऑगस्ट दरम्यान नियोजित अमरनाथ यात्रा देखील सध्या अनिश्चिततेच्या सावटात सापडली आहे. या परिस्थितीची गंभीर दखल घेत समाज कल्याण आयुक्त दीपा मुधोळ मुंडे यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रधान सचिवांना पत्र लिहून दोन हजार चोवीस पंचवीस मधील थकीत रक्कम तत्काळ उपलब्ध करून देण्याचे तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठीच्या प्रस्तावावर कार्यवाही करण्याचे मार्गदर्शन मागितले आहे. I R C T सीचे जनसंपर्क अधिकारी ए के सिंग यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की, राज्य सरकारकडून निधी कधी आणि किती मिळणार याची माहिती नाही. अमरनाथ यात्रेबाबत काहीही स्पष्टता नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेला मोठा प्रतिसाद लाभला असताना आता शासनाच्या दुर्लक्षामुळे यात्रांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सरकारने यावर तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी आता होत आहे.